नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
बरेच दिवसापासून वादाच्या चर्चेत असलेला चंदगड फाटा ते चंदगड शहराला जोडणाऱ्या रस्त्यांच्या बाजूला असणाऱ्या गटारीचं काम धीम्या गतीनं व असुरक्षित सुरू असल्यानं रस्त्यावरून ये जा करणाऱ्या चारचाकी तसेच दुचाकी वाहनधारकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. रस्त्याच्या बाजूला गटारीचं काम सुरू आहे. मोठमोठ्या चरी तसेच खड्डे मारलेत. या ठिकाणाहून वाहने अगदी जवळून जातात, पण या मोठमोठ्या मारलेल्या चरीच्या बाजूला संबंधित ठेकेदारानं सुरक्षेच्या दृष्टीनं कोणती उपाययोजना केल्याचं दिसून येत नाही. या मार्गावर बरेच अपघात होत आहेत. यासंबंधी सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदाराला सूचना करून हे गटारीचं काम पावसाळ्यापूर्वी पूर्व पूर्ण करावं. तसेच रस्त्याच्या बाजूनं मोठ्या चरीचं खोदकाम केल्यास त्याच्या बाजूला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मजबूत उपाययोजना करण्याची सूचना करण्यात यावी. सध्या बेळगाव वेंगुर्ला या मुख्य मार्गावर देखील पाटणे फाटा, बेळेभाट, नागनवाडी जवळ ओढ्याचं बांधकाम नव्यानं सुरू आहे. या ठिकाणी देखील मोठमोठ्या खड्ड्यांची खुदाई केली आहे, पण वाहनधारकांना समजेल अशी कोणती असुरक्षित उपाययोजना केलेली दिसत नाही. त्याचबरोबर या ओढ्यांचं काम सुरू आहे. अशा ठिकाणी पर्यायी मार्ग काढलेत, पण सध्या अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे वाहनधारकांना या पर्यायी मार्गावरून वाहन चालवताना कसरत करावी लागते. एखादा मोठा अपघात होऊन एखाद्या वाहनधारकाचा जीव गेल्यावरच प्रशासन जागा होणार का, असा संतप्त सवाल वाहनधारकांच्यातून विचारला जातोय. ज्या ठिकाणी खुदाईची कामं सुरू आहेत अशा ठिकाणी पाचशे मीटरच्या अंतरावर संबंधित कामाचा फलक तोही रात्रीच्या वेळी दिसेल अशा प्रकारचा लावण्यात यावा. तसेच खुदाई केलेल्या खड्ड्यांच्या सभोवताली सुरक्षित मजबूत उपाययोजना करावी. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदाराला या सूचना करून भविष्यात होणारे मोठे अपघात टाळावेत अशी देखील मागणी वाहनधारकांच्यातून होते.